पार्वती देवी जेव्हा लहानाच्या मोठ्या व्हायला लागल्या त्यावेळेस एकदा नारदजी महाराजांचं आगमन झालं आणि नारदजी महाराज हिमालयाकडे आल्यानंतर हिमालयाने नारदजी महाराजांचा स्वागत सत्कार केलेला आहे. त्यावेळेस नारदजी महाराज घरामध्ये बसले. हिमालयाने आपली मुलगी पार्वतीला बोलवलं, नारदजींना हात दाखवायला लावले आणि विचारतायत, प्रभो तुम्ही ज्ञानी आहात, सर्वज्ञ आहात, सांगा आमच्या मुलीच्या हाताच्या रेषा काय सांगतायत महाराज? नारदजी महाराजांनी देवी पार्वतीचे हात बघितले आणि नारदजी महाराज यांनी देवी पार्वतीच्या हातावरच्या रेषा बघितल्या आणि आधी चांगलं काय काय आहे ते नारदजी सांगायला लागले. ज्यांना हस्तरेषेचं ज्ञान असतं ते काय वाईट आहे ते कधीही सांगत नाही आणि सांगूही नाही. जे चांगलं असेल तेच सांगितलं पाहिजे. नारदजी महाराज जे चांगलं आहे आधी तेच सांगतायत. चांगलं आहे तेच सांगितलं पाहिजे ज्याला हस्तरेषेचं ज्ञान असेल. नाही तर हाताच्या रेषा बघितल्या आणि हस्तरेषा तज्ञाने हातावरच्या रेषा वाचून डायरेक्ट सांगितलं, अहो तुम्ही तर 2 महिन्यानंतर मरणार आहात. असं जर सांगितलं तर तो व्यक्ती 2 महिन्यानंतर नाही, 2 दिवसातच मरून जाईल. म्हणून सांगणाऱ्याने आधी किंवा जेही असेल ते चांगलंच सांगितलं पाहिजे, वाईट कधी सांगायचं नाही. डॉक्टरांकडे गेल्यानंतर काही डॉक्टर सुद्धा अतिशय हुशार असतात. ते डॉक्टर सुद्धा पेशंटला चेक केल्यानंतर पेशंटला जर डॉक्टरांनी सांगितलं, अहो तुम्ही फार आजारी आहात, तुम्हाला यायला फार उशीर झाला, एवढी परिस्थिती खराब झाल्यानंतर आले, असं ऐकल्यानंतर आजारी व्यक्तीला असं वाटतं की नेमकी मला काय झालेलं आहे. डॉक्टरांनी सांगितलं जर तुम्ही ऍडमिट झाले नाही तर तुम्ही अजून त्या ठिकाणी आजारी पडणार, तुमचं काही मला खरं दिसत नाही. असं जर ऐकलं तर तो पेशंट जेवढा आजारी नाही त्याच्या दुप्पट आजारी पडतो. पण एखादे हुशार डॉक्टर असतात, ते पेशंटला सांगतात तुम्हाला तर काहीच झालेलं नाही, एकदम टणटणीत आहात तुम्ही, बघा इंजेक्शन दिलं की पळत घरी जाणार. कसे पळत? त्या पेशंटला असं वाटतं मला काही झालेलं, त्याला एकदम बरं वाटतं की मी अजून बरा आहे, मी चांगला आहे.
ही हातोटी असते. नारदजींनी सुद्धा हातावरच्या रेषा बघितल्या आणि नारदजी महाराज जे चांगलं आहे ते सांगतायत. काय सांगितलं नारदजी महाराजांनी? म्हणतात, स्वपदे सुखदांतंत पित्रो कीर्ती विवर्धिनी महासाध्वीच सोरवासो महानंद करी सदा. तुमची मुलगी एवढी गुणवान आहे, स्वपते सुखदांत्यंतम, तुमच्या मुलीचं लग्न झाल्यानंतर दोनही दाम्पत्य सुखाने जगणारे आहेत. पित्रो कीर्ती विवर्धनी, आई वडिलांचा नावाची कीर्ती वाढवणारी आहे. महासाध्वीच सुरवास, पत्नी ही पती परायण आहे, महासाध्वी आहे. महानंद करी सदा, हिच्यापासून त्रैलोक्यामध्ये आनंदी आनंद निर्माण होईल. आई वडिलांना ऐकून अतिशय आनंद वाटला. नारदजी महाराज पुढे सांगतायत, पण नारदजी महाराज काय म्हटले? पण म्हटल्याबरोबर आई वडिलांचा चेहरा उतरला. आधी नारदजींनी सगळे गुण सांगितले. तुमची मुलगी सुंदर आहे, सहज आहे, सुशील आहे, सयानी आहे, उमा अंबिका भवानी आहे, पतीला सुख देणारी आहे, तुमची कीर्ती वाढवणारी आहे, त्रैलोक्यामध्ये सगळ्यांमध्ये नाव काढणारी आहे. पण पण म्हटल्याबरोबर आई वडिलांच्या छातीचे ठोके वाढले. कारण पण म्हटलं की आधी बोललेलं सगळं सपाट होत असत. जसं मुलगी बघायला गेले काही लोक, घरातले सगळेच जात नाही मुलगी बघायला, जे घरामधले मेन मुख्य लोक असतात आणि घरामधली एखादी हुशार स्त्री असते त्यांनाच मुलगी बघायला पाठवतात. ते मुलगी बघायला गेले, मुलगी बघून आले की आल्यानंतर घरचे लगेच विचारतात का हो कशी वाटली मुलगी, तुम्ही बघायला गेला होतात? त्यांनी उत्तर दिलं, म्हटले मुलगी गोरी पान आहे, मुलगीची उंची आपल्या नवरदेवाच्या एकदम बरोबर आहे, चांगली बसणारी आहे, मुलगीचे घरचे लोक अतिशय चांगले आहेत, आपल्याला भरपूर देणारे आहेत, सगळं काही चांगलं आहे. आम्ही स्वतः बघितलं, अतिशय सुंदर स्वयंपाक तिने बनवलेला होता, आवाजही अतिशय चांगला आहे आणि शिक्षणही चांगलं झालेलं आहे. पण काय म्हटले?
पण म्हटल्याबरोबर लगेच बाकीच्यांना वाटतं काहीतरी गडबड. म्हटले सगळं काही चांगलं आहे, पण त्या मुलीला नाक नाही.
काय करावी ती 32 लक्षणे, काय करावी ती 32 लक्षणे,
काय करावी ती 32 लक्षणे, काय करावी ती 32 लक्षणे,
ओ काय करावी ती 32 लक्षणे, काय करावी ती 32 लक्षणे,
काय करावी ती 32 लक्षणे, काय करावी ती 32 लक्षणे.
ओ नाक नाही तेने वाया गेले, नाक नाही तेने वाया गेले, काय करावी ती 32 लक्षणे, काय करावी ती 32 लक्षणे,
काय करावी ती 32 लक्षणे, काय करावी ती 32 लक्षणे. नाक नाही तेने वाया गेली. जमेल का लग्न? आत्ताच्या स्थितीमध्ये जमेल? नाक नसेल तरी चालेल, पण लग्न झालं पाहिजे. पूर्वी गावामध्ये जर मुलं मुलगी बघायला आले तर एकाच घरामध्ये मुलगी बघत नव्हते, अजून 4-5 घरी मुलगी बघायची. म्हणजे एकाच गावामध्ये एकाच दिवशी 4-5 घरी मुलगी बघायचे, मग जायचे. पण आता एका आमंत्रणाची वाट बघावी लागते. मग तिला नाक जरी नसेल तरी लग्न होऊ शकत. म्हणून त्या ठिकाणी देवी पार्वतीचे सगळे गुण सांगितले आणि सगळे गुण सांगितल्यानंतर नारदजी महाराज म्हणताय, पण काय सांगितलंय नारदजींनी? इकडे लक्ष द्या, माझ्याकडे बघा, मी इथे आहे. या दादांना आधी बसवा. <laughs> नारदजी महाराज म्हणतायत, तुमच्या मुलीच्या हातामधल्या रेषा काय सांगतायत? योगी नग्नो गुणो कामी मातृतात विवर्जिता अमानो शिववेशश्च पतिरस्याखिले दृशाः. हिच्या हातावरच्या.
तेरा दीवाना कैसे हुआ सांवरा, राधा रानी हमें भी बता दो जरा, राधा रानी हमें भी बता दो जरा, तेरा दीवाना कैसे हुआ सांवरा, तेरा दीवाना कैसे हुआ सांवरा.